कोमल बदन सुहासिनी सीते, तुम बिन व्यर्थ रहेंगे जीते, लगे चांदनी जैसे धाम, पतित पावन सीताराम, जय रघुनंदन जय घनश्याम. भगवान सीते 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 करत सीतेला हाका मारतायत. माता सतीनं पाहिलं की महादेवा, तुम्ही या देवाचं चिंतन करता, भजन करी महादेव रामपूजी सदाशिव, आणि हा देव तो बायको करता येडा झालाय, तुम्ही यांचं भजन करता. भगवंतान सांगितलं, सती ही माझ्या प्रभूंची लीला आहे. आत्ता पहा म्हणले तुमच्या देवाची लीला. माता सतीनं भगवती जानकीचं रूप घेतलं आणि प्रभूंच्या समोर जाऊन उभे राहिले. भगवंतान तोंड फिरवलं. लक्ष्मण सांगितलं, भैया भाभी तो सामने खडी है. पुन्हा माता सती जानकीच्या स्वरूपामध्ये रामाच्या पुढे. आणि मग शेवटी भगवंतान सांगितलं, आई तू काई, तू काई म्हणजे तू का आली, बाबा कुठे? आई तू काई, तू काई तेच तुळजाई, आणि तुळजाई तेच तुळजा भवानी. महाराष्ट्राची स्मृतिदेवता, छत्रपती शिवरायांचं कुलदैवत, अखिल महाराष्ट्राची कुलस्वामिनी ती तुळजा भवानी. हे 3.5 शक्तिपीठ त्या ठिकाणी निर्माण झाले. वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोधकाम. मग का हो? भगवान शंकर पहिल्या चरणामध्ये सांगितलं मानसिक अवस्था, त्याचे पाय माझे चित्ती, ही मानसिक अवस्था आहे. दुसऱ्या चरणामध्ये सांगितली वाचिक अवस्था, वाचे वदता शिवनाम, ही झाली वाचिक. आणि तिसऱ्या चरणामध्ये सांगितली त्या ठिकाणी
धर्म अर्थ काम मोक्ष,
धर्म अर्थ काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष. कायिक वाचिक मानसिक, मानसिक वाचिक कायिक, तिघी चरणामध्ये तीन भक्तीचे स्वरूप नाथ महाराजांनी या चरणामध्ये सांगितले. भगवान महादेवाला नुसतं पाहिलं, धर्म अर्थ काम मोक्ष, चतुर्थ पुरुषार्थाची प्राप्ती होते. विठोबा.